नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कालचा आपण भाग बघितला, सतरा मिनिटाचा भाग होता आणि शिक्षक लोक आलते घरी, दोन मॅडम होत्या, एक सर होते. त्यांनी आमचा आता जो सर्वे चालला आहे तो सर्वे घेतला, प्रश्न प पाहिले, भरपूर प्रश्न होते, अठ्ठावीस तीस प्रश्न होते. अशा स्वरूपाचा तुम्हाला त्यात किती कळलं काय कळलं मला सांगता येणार, पण मी तुम्हाला फोडून सांगतो नेमका विषय काय आहे. कारण आपल्याकडं माझ्या मला जे फोन येते त्याच्यावरून असं जाणवतं की त्यातलं गांभीर्यच तुम्हाला समजलं नाही, तुम्हाला काय ते त्यात काय आहे तेच कळलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायची गरज पडली. आणि तुमचं पण सर्वे झालं नसेल किंवा आता येणार असतील तर तुम्ही त्याकडं मी सांगतो तसं वागायचं. हा जो सर्वे आहे ना, ह्या सर्वेमधून सरकारला त्यांचा जो डाटा कलेक्ट करायचा आहे, तुमची जी माहिती घ्यायची, ही एक चार पाच प्रकारची माहिती बघा. पण ते असं खात नाही सरकार, हे असं खातं ते सरकार, म्हणजे ते तुम्हाला कळून बी देत नाही कशी माहिती घेतात ते. त्या माहितीमध्ये मुद्दा नंबर एक, सरकार तुमच्याकडून आता भविष्याच्या काळात काय काय करायचे, तुम तुमचा कसा डाटा कलेक्ट करताय तुम्हाला सांगतो. सरकारला जाणून घ्यायची तुमची जात, त्यांच्या त्या प्रश्नाच्या अनुषंगाने काय काय जाणून घ्यायचं तुम्हाला, की ते विचारतात तुमची जात कोणती, धर्म कोणता, हे ते विचारतात. आता इथं सरकार आपल्या संविधानाचा अपमान करते. संविधानात स्पष्ट असं एक कलम आहे की तुम्ही एखाद्याला कोणाची जात नाही विचारू शकत महाराज. पण आता कसं आहे, कायदेशीर प्रोसेसचा बाग बाग आहे, तो कायदेशीर प्रक्रियेसाठी लागतोय म्हणून आपण त्याला सांगू शकतो, कुणी असून द्या, पण कुणी कोणाच्या जातीवर नाही जायचं, कुणी कोणाच्या जात नाही विचारायचे, हा संविधानाचा भाग आहे, विचारून द्या. बरं, तुम्ही काय कुठल्या जातीचे, धर्म कुठला आहे हे सांगितलं, सा ते आपण सांगतो. त्याच्यात ते विचारतात तुमची आर्थिक परिस्थिती काय, तुमच्यात महिन्याकाठी किती इन्कम येणार आहे, हा प्रश्न छुपला लपलेला असतो. कोण कोण कमावते करतात, किती पैसे येतात, कोण सरकारी नोकरदार आहे का. त्याच्यानंतर ही हे जे कायसाठी विचारतात माहिती आहे का, शंभर टक्के तुमचं अनुदान तुम्ही सरकारी योजनांचा जेवढा लाभ घेताय आत्तापर्यंत, मग आता आत्ताच सरकार असू दे तर पुढे येणार असू दे, कुठलंही असू दे, हा सरकारचं एक पॉलिसी असती, तुम्हाला खरंच रेशन कार्डा रेशनची जे मिळतं स्वस्त धान्य त्याची गरज आहे का, हे सरकार चेक करते. हे ध्यानात घ्या तुम्ही. तुमच्या घरातला नोकरदार कोणतरी असन किंवा तुमची परिस्थिती चांगली असन, तुमच्याकडे कार असन, तुमचं रेशन शंभर टक्के बंद होणार, मी सांगतो, मला तसं खात्री आहे तशी. हा, ह्या सरकारी सर्वेमध्ये आहे ते तुम्ही खरं सांगा, पण तुम्ही मोकार बढाया मारू नका किंवा मी लय हे मी लय शहनशाह बनायचा प्रयत्नच करू नका. तुम्ही इथं शहनशाह बनले की तुमचं तांदूळ रेशनिंग बंद, संपला विषय. दुसरी गोष्ट, सरकारला ह्याच्यातून अजून एक गोष्ट जाणून घ्यायची तुम्हाला सांगतो, त्यांच्या त्या जे उत्तर आहेत त्याच्यातून सांगतो. स्त्रियांना तुम्ही घरात समान वागणूक देत आहात का, ते फार महत्त्वाचं आहे. अजूनही सरकार स्त्रियांच्या बाजूनी कायदे भक्कम आहेत, सगळं भक्कम आहेत. स्त्रियांना जास्त सबलीकरण म्हणजे त्यांना सामा सामाजिक कार्यक्रमात पुढे त्यांचा सहभाग आहे का, राजकारणात सहभाग आहे का, म्हणजे अशा प्रकारे त्यांची प्रश्नाची की स्त्रियांचं स्थान काय घरातलं, का तुम्ही फक्त उपभोगाची वस्तू म्हणून समजता, तुम्ही फक्त चूल आणि मूल पुरतं तिला मर्यादित ठेवलंय, तिला काय मनासारखं करून देत नाही. ह्या एखाद्या बायने का महाराज कंप्लीट केलं पोलीस स्टेशन नवऱ्याचा तर पुरा कार्यक्रम होणार तुम्हाला सांगतो. हा कायदाच तसं खतरनाक बनल्यात की तुम्ही अन्याय अत्याचार स्त्रियांच्या बाबतीत करू शकत नाही, मग कायदा स्त्रियांच्या बाजूने जास्त आहे. तिसरी गोष्ट, ह्यांनी अजून एक गोष्टीचा त्या संदर्भ त्या प्रश्न विचार त्याच्यात आला, हुंडा. आता आमचं तर उत्तर तुम्ही काल ऐकलं. अहो सध्या मुलीच मिळणार लग्नाला, मुलींची संख्या झाली कमी, मुलांची संख्या झाली जास्त, हुंडा राहिलाच नाही, म्हणजे तो ऑटोमॅटिकली नाहीसा झाला. तुम्हाला सांगतो, तुम्ही चांगली जागा असून द्या, तो नवरदेवाचा बाप आहे ना, तो जो ताटमानेने पहिला चालायचा ना, तो आता लावला आहे. तो म्हणतो करून घेतो भाऊ, पण माझा वंश पुढं चलून द्या, मला वाटत नाही चलन म्हणून. पण ठराविक वयात लग्न झाले, एकदा नवरदेव तीस पस्तीसच्या पुढं टाकायला की त्याचा कार्यक्रम जवळजवळ डिलीट, ती फाईल डिलीट, मग असं होतं. मग सो सोळा सतरा अठरा वर्षाची, अठरा एकोणीस वर्षाची मुलगी कसा चाळीसचा नवरदेव करेन, साधा प्रश्न आहे ना. बावीस वर्षाचं अंतर मानल्यावर असा विषय असतो. त्याच्यामुळे ह्या प्रक्रियेमध्ये त्या हुंडा पद्धत आहे का ते पण विचारलं गेलं. हुंडा बिंडा म्हणलं काय राहिलं नाही आता हे, पण तुम्ही लय बडायानं मारता, शक्यतो जे आहे ती खरी माहिती द्या आणि लय असं माझ्याकडं कार्य माझ्याकडं मोठ्यापणा अजिबात गाजवू नका. हे मला त्यातून दाखवायचं होतं, हे मला त्यातून सांगायचं होतं, हा विषय होता. दुसरी गोष्ट, ते जातीविषयी बोलत असताना ते कशा कशामुळे हे जातीचे प्रश्न त्यांनी सरकारने का टाकले का विचारता, याचं कारण सांगतो तुम्हाला. आता मराठा आंदोलन आहे, आंदोलन झालं, त्याचं मागण्या मांडल्या गेल्या, मागण्यांचे जी आर दिले, जी आर फट ठेवली या सगळ्यात मोठी खोटी सरकारने मारली द्या ना त्या तुम्हाला माहीत नाही. जी आर आणि अध्यादेश ह्या दोन गोष्टीत फरक आहे. अध्यादेश जर काढला असता तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्यावर सखोल चर्चा होऊन त्याच्या संमती मिळून, आता एक तीन पार्ट्या एकत्र झाल्या म्हणल्यावर बहुमत आहेच ना, त्याचं एक कायद्यात रूपांतरित झालं असतं आणि ते नंतर सुप्रीम कोर्टात टिकलं बी असतं. इथं कार्यक्रम कसा झाला आहे, जी आर ए फक्त जी आरला ऑब्जेक्शन किंवा दुसऱ्याचं ज्या सूचना येतात विरोधाची, आता प्रत्येक पार्टी विरोधी विरोध असतात ना, आता मराठ्याचं आंदोलन असेल तर ओबीसीचा विरोध होणार, काही अर्ज जाणार, त्यांची कमिटी येणार, असं ते चालूच राहतं ते. तर त्याला जागा ठेवली म्हणजे जी आर हा जर ॲप्लिकेशन पुढून आले विरोधातले, त्याच्यावर सुनवाई होणार, विचार होणार, आणि मग ते तो खूप झाला नाहीसा झाला की जी आरला महत्त्व राहत नाही ना काय, साधा विषय.
सगळे सोयऱ्याचा जो मुद्दा आहे त्या आरक्षणाचा, त्याच्यात एक बद्दल मला सांगायचं, सगळे सोयरे म्हणजे स्पष्ट तशी नोंद आहे की रक्ताचे नातेवाईक, आत्या, आपण मुलगी दुसऱ्या घरात देतो बघा ते, किंवा आत्या, आत्या म्हणजे कोण, आपल्या वडिलांची बहीण, ते मुलगी देतो म्हणतात, किंवा दुसऱ्याची करतो की डायरेक्ट त्यांची मुलगी आपल्या घरात आली सून म्हणून, असं हे सख्य सत रक्ताचे संबंध असलेले नातेवाईक यांचाच उल्लेख सगळे सोयरेमध्ये येतो. इतरमध्ये तुम्ही म्हणता आता मराठवाड्यात जातो, तुम्ही राहायला कुठे आहेत, कोल्हापूरमध्ये किंवा पुण्यात आहेत, तुमची पन्नास एकर जमीन आहे, तिकडं ह्याला जातो आणि त्यांची फक्त स स हे संमती घेतो की हा माझे नातेवाईक आहेत, मिळेल मला ओबीसी, नाही मिळत तसं रक्ताचे नातेवाईक. हा बरेच ते ते गहन विषय आहेत. जरांगे पाटील सक्षम आहेत आणि चांगली पॉझिटिव्ह गोष्ट ही झाली की ते मराठा समाजाला एक चांगला खंबीर नेतृत्व मिळालं, नेता मिळाला, ही फार जमेची बाजू. हे या आंदोलनातून तेवढं मी घेतो. उद्या ग भविष्यात कधी बी जरी गरज पडली तरी हा समाज परत एक जाऊ शकतो किंवा त्या समाजातल्या कुठं अन्याय झाला तरी एकवटू शकतो, असं माझं मत आहे. आणि दुसरी सरकारची जी गोष्ट आहे ना, ही याच्यामध्ये शिंदे सरकारनी म्हणजे जे मुख्यमंत्र्यांनी काय केले बघा, त्यांची प्रतिमा चांगली करून घेतली आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपला अजितदादा ह्याच्यामध्ये प्रतीक्षित होते की मुख्यमंत्रीपद केव्हा मिळेल केव्हा मिळेल, ते तर दोन तीन दिवस झालं आता not reachable आहेत का, तर त्यांना वाटत असं हे मराठ्यांनी तिथं एवढा कालवा करावा आणि ते मुख्यमंत्र्यांनी जर राजीनामा दिला तर आपला कार्यक्रम नंबर लागू शकतो बुवा, ते ते ठरलेलं असतं, तसं काय नसतं. पण ते मुख्यमंत्री लय हुशार ठरलं, देवेंद्र फडणवीस काय पुढे येत नव्हते, तुम्हाला पण माहिती, ते ते उपमुख्यमंत्री ते त्यांच्या कामात. हां, मुख्यमंत्र्यांनी व्यवस्थित विषय हांडाळ हाताळला आणि तुम्ही काय म्हणता ना एवढं ना घ्या लगेच, मी तर म्हणतो अजून एक दोन मागण्या तरी त्यांनी ओके केले तर का तर ते जी आर आहेत असा विषय. पण मिळलं एवढं हेही सोपं नाही, काहीतरी ताकद एकत्र आली हेही सोपं नाही, आणि ह्याच्यातून काहीतरी चांगलं निघेल आणि सर्व समाजाचं निघन. तर आता मग आता ह्यांना मराठ्यांना मिळालं आरक्षण, आता धरून चला गडीभर ओबीसी का बसणार नाहीत, तेही जाणार, बहुसंख्येने जाणार, ते जाणार, त्यांनाही मिळेल. म्हणजे सरकारने काय डोकं लावलं की भविष्यात मराठे एवढा मोठा मराठ्यांचा मोर्चा आला तर ह्याच्यानंतर अनेक समाजाचे मोर्चे तसे येऊ शकतात, लय अठरा पगड जातीत आपल्या, हा सगळ्यांचे येऊ शकतात, असं त्यांनी गृहीत धरलं बरं का. मग गृहीत धरल्यावर त्या मोर्चांना कसं फेस करायचं, त्यांना कसं करायचं, त्या दृष्टीने जे प्रयत्न त्याची एक दोन तुम्हाला देव सर्वे त्याच्यात ते मिळून उत्तर मिळून जाईल बघा. सरकार आपल्यापेक्षा पुढचं असतं ना, आपण कुठल्या जाती धर्माचे असा, पण सरकार आपल्यापेक्षा एक पाऊल पुढं असते, हे ध्यानात ठेवा की उद्या जरी कोणाचे मोर्चे आले तरी त्यांना कसं डिपेंड करायचं आणि आपली बाजू कशी सेफ करायची, किंवा हा विषय सरळ सरळ म्हणजे एक म्हणे मराठीत वाळकाला बी दुःख नाही पाहिजे आणि वेलाला बी दुःख नाही पाहिजे. ती विषय तिकडच्या तिकडेच आपला कोर्टात ढकलून द्यायचा, कोर्टाच्या ह्याच्यात करून टाकायचं, प्रोसेसमध्ये मानायचं, असा विषय असतो. त्याच्यामुळं ह्याच्यात तुम्ही माहिती देताना त्याची शक्य द्या, चांगली द्या, खरी द्या, पण लय मोठ्या पान दाखवायचा प्रयत्न, मी लय श्रीमंत दाखवायचा प्रयत्न करू नका. बऱ्याच गोष्टीत भविष्यात तुम्ही अडचणीत येऊ शकता, असा विषय असतो. बा कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.